मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. तुमच्यासाठी सुंदर असा एक बंगलो या ठिकाणी घेऊन आलो आहे. सदरचा आपला बंगलो संगमेश्वर तालुक्यात देवरूख शहरापासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी सुंदर असा भरवाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये बंगलो घेऊन आलो आहे. सदरचा आपला हा plot दहा गुंठ्यात असून यामध्ये तुम्हाला सुंदर असा to be H K bungalow मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला आंबा, काजू, फणस, कोकम, आवळा इत्यादी फळझाडांची मेजवानी या ठिकाणी मिळणार आहे. अत्यंत सुंदर असा plot भरवाडी वस्तीमध्ये आणि मुख्य गावाच्या बाजारपेठेपासून फक्त शंभर ते दोनशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी हा plot मिळणार आहे. आजच्या आपल्या plot पासून गावची बाजारपेठ ही फक्त दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व सुविधा म्हणजेच किराणा माल असेल किंवा चक्की असेल, हार्डवेअर असतील, डॉक्टर असेल, मेडिकल असेल, सर्व प्रकारची या ठिकाणी दुकानं उपलब्ध आहेत. तसेच देवरूख ही बाजारपेठ तुम्हाला फक्त सात ते साडेसात किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. अत्यंत सुंदर असा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला एक विहीरही उपलब्ध आहे, जिला भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. सध्या तुम्ही पाहता तर भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. तसेच मित्रांनो, भरवाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी सहजरित्या राहू शकता. असा हा plot आहे, पूर्ण सपाट आणि टेबल मातीचा plot आहे. मित्रांनो, देवरूख ही तालुक्याची बाजारपेठ, मोठी बाजारपेठ असल्यामुळे संगमेश्वरची या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा ह्या चांगल्या प्रकारच्या मिळतात. तसेच या ठिकाणी तुम्हाला C B S E pattern असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी असेल, ह्या सर्व कॉलेजेस या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून मुंबई गोवा हायवे म्हणजे संगमेश्वर बाजारपेठ साधारणतः चौदा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच रेल्वे स्टेशन साधारण साडेसोळा किलोमीटरच्या अंतरावरती आजच्या आपल्या plot पासून मिळणार आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून तुम्ही सहजरित्या बसने आजच्या आपल्या plot ला येऊ शकता. तसेच मुख्य गाववस्तीमध्ये असल्यामुळे बाजूला तुम्हाला चारी बाजूला या ठिकाणी वस्ती पाहायला मिळेल.
अत्यंत सुंदर अशा लोकेशनला आजचा आपला plot तुम्हाला मिळणार आहे. टोटल दहा गुंठ्याचा plot आणि त्याच्यामध्ये हा डौलदार तुम्हाला एक बंगलो मिळणार आहे. थोडं तुम्हाला या ठिकाणी डागडुगीचं काम या ठिकाणी करावं लागेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी कोकणी बंगलो असल्यामुळे टॉयलेट हा बाहेर आहे. बाथरूममध्ये कमोड किंवा स्वतंत्र टॉयलेटची व्यवस्था या ठिकाणी तुम्हाला अंतर्गत करावी लागणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला तिन्ही बाजूला या ठिकाणी कंपाऊंड पाहायला मिळेल. थोडंसं कंपाऊंड आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. साधारणतः एक तीस ते चाळीस फुटाचं कंपाऊंड हे करावं लागणार आहे. मित्रांनो, सिंगल ओनर हा plot आहे, म्हणजे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा आणि रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे हा सातबारा स्वतंत्र आहे. तसेच मित्रांनो, आजचा आपल्या plot ची किंमत ही मालकाने या ठिकाणी टोटल किंमत ही पंचवीस लाख रुपये सांगितली आहे. तर नक्कीच बजेटमधला plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही जर कोकणात असा सुंदर बंगलो किंवा तुम्हाला कोकणी घर पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा plot पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून ह्या plot ला भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar या तुमच्या हक्काच्या चॅनलवर. धन्यवाद.